महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अधिकारी मंडळासह मुंबई महापालिकेला भेट देऊन माहिती जाणून घेतली.
सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी मंडळाने मुंबई महानगरपालिकेला भेट दिली. या भेटीचा उद्देश सोलापूर शहरातील आपत्ती व्यवस्थापन प्रणाली अधिक सक्षम आणि कार्यक्षम करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या प्रगत प्रणालीचा अभ्यास करणे हा होता. या भेटीदरम्यान मुंबई महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संचालक महेश नार्वेकर यांनी सविस्तर माहिती दिली. त्यांनी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली तसेच विविध तांत्रिक साधनांचा वापर याविषयी प्रत्यक्ष प्रात्यक्षिके सादर केली. या भेटीद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आपत्ती व्यवस्थापन, नाला स्वच्छता, जलनिस्सारण व्यवस्था आणि मान्सूनपूर्व नियोजन याविषयी महत्त्वपूर्ण तांत्रिक व प्रशासनिक माहिती मिळाली असून ही माहिती सोलापूर शहरात प्रभावीपणे राबविण्याचा मानस आयुक्तांनी व्यक्त केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुंबई महानगरपालिकेचे श्रीधर चौधरी, सुनील दत्ता रसाळ यांच्यासह मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते.